प्लेयर लोगों ने क्या नहीं प्रैक्टिस पे ध्यान देना चाहिए और कैप्टन ने अपने संघ को ऐसा वारी और नहीं छोड़ना चाहिए और कुछ नहीं जमे तो इधर का गोंधळ बंद करना चाहिए.
हा? पुरे कोण तुझं बाप सांभाळणार होय रे, मोठ्या, कडू? हा?
अरे. ए ए सकुलात्या, आमचा बिल्ली वाडी देव.
वय वय वय, बिल्ली बाउंडिंग असून दे, बिल्ली बाउंडिंग, बिल्ली बाउंडिंग म्हणा. बिल्ली असली तरी काय गुरं सोडून खेळत बसते वय? हा, दोन दोन लेकरांचा बाप बी लाजा नसल्यामध्ये काम धंदे सोडून खेळत बसत्यात.
आणि लावू का ग?
न ग, हापसते मी.
नाही, लाव की, हापूस मी लाव. ए परश्या, थांब जरा. आणि घागरीत लाव की.
अवघडेला कॅप्टन लागा तू.
कॅप्टनला पाणी बिणी पिऊ देशील का नाही मग?
अय, गेली ती. चल, तुला काय देतो? पाणी नव्हतं प्यायला. ओपनिंगला जा म्हणलं तू कुठे गेलता काय? 7-8 झालं मग गेलाय बळच.
झोपला काय? हलग्या वाजव, हलग्या. गावचं युवा नेतृत्व, ढाणे वाघ म्हणून पंचक्रोशीत ज्यांची ख्याती आहे, असे आमच्या मंडळाचे आधारस्तंभ, महाराष्ट्राचे भविष्य प्रिन्सदादा पाटील यांचं आगमन मैदानात झालेलं आहे. टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं. आणि आबांना मी विनंती करतोय की पॅव्हलियन मध्ये त्यांनी यावं, शिडीवरून चढून यावं. हे शिडी धरायला पॅव्हलियन मध्ये येऊन आपलं स्थान ग्रहण करावं. दादांचं स्वागत करावं टाळ्या वाजवून. बिटरगाव यांच्यातील हा चुरशीचा फायनलचा सामना होतोय आणि बॅटबॉल आरंभ काही साधी गोष्ट नसली तरी अचानक या ठिकाणी प्रशांत काळे याचं आगमन झालेलं आहे. लेट आहे.
एकदा परश्या, नाही, एकदा खेळू दिला का?